लातूरमध्ये वाहतुकीचा नियम मोडला म्हणून वाहतूक शाखेच्या एका महिला कॉन्स्टेबलनं मुलीला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा? काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
आता असाच आणखी एक व्हिडिओ कल्याणमधून समोर आला आहे. ऑन ड्युटीवर असलेल्या ट्रॅफिक पोलिसांना एका व्यक्तीनं मारहाण केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. kalyan शहाड रोडवरील मोठ्या वाहतूक कोंडी दरम्यान ही धक्कादायक घटना घडली. कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस सचिन ओंबासे आणि मयूर केणे नावाच्या दुचाकी स्वारामध्ये जोरदार हाणामारी झाली. वाहतूक कोंडी दरम्यान दुचाकी स्वार चुकीच्या बाजूनं गाडी चालवत असल्याचा आरोप आहे आणि त्यावेळीच त्याला पोलिसांनी पकडलं. प्रत्युत्तरात या बाईक स्वारानं रागाच्या भरात पोलिसांवर हल्ला केला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मयूर केणे हे सचिन ओंबासेंचा शर्टचा कॉलर धरून रस्त्याच्या मधोमध त्यांना शिवीगाळ करताना दिसत आहेत. यावेळी दोघांकडूनही एकमेकांना मारहाण झाली. अर्धा तास चाललेल्या या हाणामारीत रस्त्यानं जाणाऱ्या लोकांनी मध्यस्थी करत ही हाणामारी थांबवली.
मारलाय मुलगा.
अरे भाई, ए भाई, भाई,
दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार कल्याणमधील महात्मा फुले पोलीस ठाण्यात मयूर केणे यांच्याविरुद्ध अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र अधिकाऱ्यांनी अद्याप या वादावर कोणतंही अधिकृत विधान केलेलं नाही. kalyan शहाड पुलावर वारंवार होणाऱ्या गर्दीबद्दल स्थानिकांनी तक्रार केली आहे आणि योग्य वाहतूक व्यवस्थापनाची देखील मागणी केली आहे.